अनंत टी देई रिफ्रेश हमी.
मी या मताचा आहे की आता महिन्या दीड महिन्याचं सरकार राहिलेलं आहे. यांचे इंडिव्हिज्युअल राजीनामे मागण्यात काय तथ्य आहे? हे सरकारच घालवलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यासाठी महाविकास आघाडीला साथ द्यावी अशी अपेक्षा आम्ही करतो. कारण या सरकारने सर्व भ्रष्ट मार्गांचा वापर केलेला आहे. कोणताही डिपार्टमेंट, कोणताही विभाग त्याच्यापासून लांब नाही. नाही, तुम्ही हुशार पत्रकार आहात, तुम्हाला नाव माहिती आहे म्हणजे. <laughs> नाही नाही, प्रश्न विचारण्यात जरा दोष होतोय.
सकाळपासून सुरू.
आमच्या माध्यमातून तर प्रश्नच नाही. आणि त्यांचे समर्थक त्यांना मुख्यमंत्री करू इच्छित आहेत असा त्याचा अर्थ की हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी करायची आहे. मी गरीब माणूस आहे, मला काय. या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला आहे असं आम्ही समजतो. महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना प्रचंड संताप आला आहे या सरकारच्या भ्रष्टाचारी नाकर्तेपणाचा. त्यामुळं महाराष्ट्रभर आता आंदोलन याच्यावर होणार आहे. महाराष्ट्रभर शिवप्रेमी एकत्रित येतील आणि या सरकारचा निषेध करतील. सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागितली पाहिजे, नैतिक जबाबदारी सरकारने स्वीकारली पाहिजे आणि त्यासाठी सरकार मोकळ्या मनाने पुढं आलं पाहिजे आणि महाराष्ट्रातली जनता या सरकारला त्यांचं प्रायश्चित्ताचं माप त्या सरकारच्या पदरात घालेल असा आमचा विश्वास आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा, काल परवा जळगावला झालेला दौरा, प्रचंड सरकारी पैसे खर्च होत आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेनं अजूनपर्यंत कधीही असा अनुभव घेतलेला नाही. 8-8, 10-10, 15-15, 20-20 कोटी रुपये एकेका दौऱ्यावर खर्च केले जातात. सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च होतात. यांना पेन्शनरना द्यायला पैसे नाहीत, यांना संजय गांधी निराधार योजनेत घेणाऱ्या लोकांचे पैसे वेळेवर देता येत नाहीत, अनेक योजनांचे पैसे सरकारला वेळेवर देता येत नाहीत. पण या इव्हेंट म्हणून म्हणतो की हे सरकार इव्हेंट जीवी आहे आणि इव्हेंट करायच्या, प्रचंड त्याच्या प्रसिद्ध्या करायच्या, मुळात तपशिलात लोकांच्या हातात काहीच मिळत नाही. शेवटी कार्यक्रम झाल्यावर लोकांच्या हातात लक्षात येतं की हातात आपल्या भोपळा मिळाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.